अभिनेता सलमान खानच्या घराच्या बाहेर काल फायरिंग झाली आम्ही परत एकदा राज्यातल्या जनतेला विश्वास देऊ इच्छितो राज्यात की राज्यातल्या प्रत्येक नागरिकाची सुरक्षेची जबाबदारी ही आमच्या माहिती सरकारची आहे राज्याला अतिशय कर्तबगार असे गृहमंत्री लाभलेले आहेत ला देवेंद्र फडणवीसजींच्या रूपाने म्हणून कोणाच्याही केसालाही धक्का लागणार नाही एवढं विश्वास राज्याच्या जनतेला मी देऊ शकतो तेवढी एक विषय एक गोष्ट राज्याच्या जनतेने त्याही पलिक संजय राजाराम राऊत सारख्या लोकांनी समजली पाहिजे हे काही महाविकास आघाडीचं सरकार नाही हे काही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असलेलं सरकार नाही जिथे मोठ्या मोठ्या उद्योग पतींच्या घराच्या बाहेर झिलटींच्या कोण काड्या ठेवणार आणि मग तिकडचे पोलीस अधिकारी सचिन सारखे ज्या पूर्ण षडयंत्राचा भाग राहणार हे काही उद्धव ठाकरेचं था सरकार नाही हे आमच्या महायुतीचं सरकार आहे इथे राज्यातल्या राहणाऱ्या रा प्रत्येक नागरिकाची सुरक्षेची जबाबदारी आम्हाची आहे महाविकास आघाडीचं सरकार असताना जसं मुकेश अंबानीजींच्या घराच्या बाहेर जिलटीच्या गाड्या गाड्या ठेवलेल्या आणि मग वसुलीचं रॅकेट जे आमच्या देवेंद्रजीच विरोधी पक्ष नेता म्हणून उघडीत आणलेलं तसे कुठलेही प्रकार आमच्या ह्या महायुतीच्या सरकारच्या असे पर्यंत होणार नाही एवढा विश्वास मी राज्याच्या जनतेला देतो संजय राजाराम राऊत हे समजलं पाहिजे की तू जे बोलतोय सकाळी ते चिल्लर चिल्लर लोकांना पोलीस संरक्षण सरकारने दिलेलं आहे मग वरुण सरदेसाईला सारख्या चिल्लर माणसाला तुझ्या महाविकास आघाडीच्या काळात संरक्षण का, का दिलं होत जे मातोश्रीचे भांडी धुणारे आणि भाज्या उचलणारे भाज्या आणून देणारे लोकांना पण तेव्हा संरक्षण दिलं होतं आणि महत्वाचे लोक म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब असो चंद्रकांत पाटील साहेब असो राणे साहेब असो ज्यांना खऱ्या अर्थाने सुरक्षेची गरज होती त्यांची सुरक्षेमध्ये कपात सुरक्षा कमी करण्याचं काम हे तुझ्या महाविकास आघाडीच्या सरकारने केलं होतं म्हणून पहिलं स्वतःच्या ढोंगणाखाली काय आग लागली आहे ती पहिली विझव आणि मग आमच्याकडे आमच्यावर किल्लर लोकांना संरक्षण देण्याची भाषा कर भारतीय जनता पक्षाने एनडीए म्हणून आज जाहीरनामा वर बोलण्या बोलण्याच्या वेळी चौदा ला जाहीरनामा कसा प्रकाशित केला यावर हे माझे भाष्य करतात दहा वर्ष मोदीजींच्या पूर्ण प्रवासावर टीका हा संजय राजा राऊत करतो पण दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये जो जाहीरनामा आम्ही लोकांनी बाहेर काढलेला त्याचा भाग तुम्ही पण होता तुम्ही पण आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मोदीजींचा सरकारचा जाहीरनामा वाचून दाखवत होता तेव्हा तेव्हा तर तुम्हाला आमच्या भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा तोंडपाठ होता झोपेत पण हलवल्यावर आमच्या जाहीरनामा बोलायचे दहा वर्षाच्या मोदी साहेबांच्या प्रवासावर टीका करत असताना दहा वर्षामध्ये सहा वर्ष तुम्ही आमच्या बरोबरच होता मग तेव्हा तुम्हाला जाहीरनामा एवढा काही करू वाटला नाही तेव्हा संविधान धोक्यात आहे असं वाटलं नाही तेव्हा दिवस रात्र बायकोचं नाव घेण्यापेक्षाही जास्त नाव तुम्ही मोदीजींचं घ्यायचं मग म्हणून आता तुमची ही जी काही टीका आहे जे तोंड उघडणं आहे त्याला काही जनता महत्व देत नाही एवढं लक्षात असून दे भाजपच्या सर्व चिल्लर कार्यकर्त्यांना सुद्धा पोलीस संरक्षण एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांना प्रचंड पोलीस संरक्षण अजित पवारांच्या चिल्लर कार्यकर्त्यांना पोलीस संरक्षण आणि सामान्य जनता वाऱ्यावर पडली आहे असं संजय राऊत म्हणाले मग महाविकास आघाडीच्या काळात वरुण सरदेसाई सारख्या चिल्लर माणसाला संरक्षण का दिलेलं त्यांनी काय एवढा मोठा मेडल मिळवून मेडल मिळवलेलं मेडल उद्धव ठाकरेंचा किंवा मुख्यमंत्र्यांचा भाचा म्हणजे काय त्याला सौरो, पोलीस संरक्षण द्यायचं आणि मी तुम्हाला शंभर अशी लोकांची नावं मी दाखवू शकतो महाविकास आघाडीच्या काळात ज्याला संरक्षण का करतोय संदर्भात झालेली फायरिंग हा इशारा नाही तर बंदुकांच्या गोळ्याने भाजप पक्ष आणि त्यांचं सरकार यांची पोलखोल केलेली आहे महाविकास आघाडीच्या काळात मुकेश अंबानीजींच्या घराच्या बाहेर झिलजींच्या काड्या लावलेल्या काड्या ठेवलेल्या आणि मग त्यानंतर तुमच्याच सरकारमधले वसुलीच्या वसुली, वसुली करणारे अधिकारी हे ब्लॅकमेलिंग साठी तिकडे जे काही कट रचलेला त्याच्यासारखं तरी आमचं सरकार नाहीये आमचं संरक्षण देणारं सरकार आहे आयुष्य वाचवणारं सरकार आहे आमच्या सरकारच्या काळात देवेंद्रजींचं जे खातं त्याचं नेतृत्व घर खातं आमचे देवेंद्रजी करतात त्या काळामध्ये कन्व्हिशन रेट बघा किती वाढलेला आहे म्हणून ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ना तू संजय राजाराम राऊतनी पहिलं स्वतःच्या सरकारच्या काळात काय खाली आग, आग लागली ना ह्यावर बघावं वा, मुकेश अंबानीजींच्या बाहेर जसं झालं आम्ही सलमान खानच्या घराच्या बाहेर करण्याची कोणी हिंमत पण करणार नाही आणि ज्यांनी पण ती फायरिंग केली होती त्याला निश्चित शिक्षा होईल एवढा विश्वास मी सांगतो विश्वासाने सांगतो गृहमंत्री राजकारणात अडकले देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत मात्र त्यांचं काम सध्या विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल करणे त्यांच्या मागे यंत्रणा लावणे <laughs> <laughs> गृहमंत्री राजकारणात अडकले व तुमच्या महाविकास आघाडीचे गृहमंत्री एका वसुलीमध्ये अडकलेले का त्या वसुली वसुलीच्या चार्ज मुळे तुमच्या गृहमंत्र्याला जेलमध्ये जायला लागलेलं आणि विरोधकांवर खोटे केस कशी टाकतात याची पीएचडीच उद्धव ठाकरेच्या सरकारने केलेली त्याच्या एक लाभार्थी मी पण आहे म्हणून विरोधकांना काय कसा त्रास दिला जातो याचा पीएचडी कोणाला करायची असेल तर उद्धव ठाकरेचा अडीच वर्षाच्या सरकारच्या बद्दलची माहिती घ्यायची भाजपच्या जाहीरनाम्याबद्दल बोलताना संजय राऊत असं म्हणत की ज्यांनी दहा वर्षात रोज संविधानाची हत्या केली लोकशाहीचा मुर्दा पाहिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची अप्रतिष्ठा केली त्यांच्या तोंडून संविधान रक्षणाची भाषा म्हणजे डोंग आहे दहा वर्षामध्ये सहा वर्ष संजय राजाराम राऊचा मालक हा मोदीजींच्या कृपेमुळे राजकारणामध्ये त्याचे आमदार खासदार निवडून येत होता आणत होता म्हणजे दहा मधून सहा वर्ष तुम्ही आमच्यावर जेव्हा होता चौदा आणि एकोणीस ची निवडणूक मोदीजींच्या नेतृत्वाखाली लढवली तेव्हा तुम्हाला कळलं नाही संविधान किती धोक्यात आहे तेव्हा आमचा जाहीरनामा हा तुम्ही राज्यभर फिरून तुमच्या उमेदवाराला जिंकवण्यासाठी वापरत होता तेव्हा तुम्हाला आमच्या जाहीरनाम्यावर आक्षेप वाटला नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पण या संजय राजाराम राऊतनी घेऊ नये कारण का डॉक्टर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाचा अपमान कोणी केला असेल प्रकाश आंबेडकरजींच्या घटनेमुळे जे काय अपमान प्रकाश आंबेडकरजींचा यांनी केला जो सरळ सरळ आरोग्य प्रकाश जी आंबेडकरांनी ह्याच्यावर केला होता त्यानंतर ह्या संजय राजाराम राहुलनी आंबेडकर कुटुंबियांचं नाव पण घेऊ नये नाव पण घेण्याच्या लायकीचा हा माणूस नाहीये एवढं मी या निमित्ताने सांगे आमचे विरोधक मांसमच्छी खातात म्हणून त्यांना मत देऊ नका असं वक्तव्य म्हणजे प्रधानमंत्री यांच्या प्रचाराची पातळी कोणत्या स्तरावर आली आहे हे आमच्या लोकशाहीचं दुर्दैव आहे असं सज आमचा देश हा एक हिंदू राष्ट्र आहे आणि हिंदू धर्मामध्ये नवरात्रीच्या काळात पुढे माच मच्छी खायला बघत नाही त्यावर आमच्या आदरणीय पंतप्रधानांनी लालू प्रसाद यादव आणि राहुल गांधींचे खरा चेहरा बाहेर आणलेला होता पण मी संजय राजांना आपला सांगेन ज्यांनी आणि त्याच्या मालकाने कधीच हिंदू धर्म सोडलेला आहे धर्मांतर सैनिकांना झालेला आहे म्हणून त्यांना नवरात्रीच्या काळात अगर कोण मास मच्छी खात असेल त्यांना काही हरकत नाही कारण का हे मुळात हिंदूच राहिलेलं नाही म्हणूनच त्यांना मोदीजी जे बोलतायत ते खालच्या पातळीचं दिसत आहेत पण समज एवढ्या सैन्याची काळजी या दहा वर्षामध्ये दिवाळी असो किंवा कुठल्याही सार्वजनिक सुट्टीच्या काळात जेव्हा आमचे सैन्य आपल्या कुटुंबाकडे जाऊ शकत नाही तेव्हा मोदीजीनी पंतप्रधान म्हणून त्यांच्या घरचा सदस्य म्हणून त्यांच्याबरोबर जाऊन हे सणासुदी साजरे करणारे पंतप्रधान आपल्याला मिळालेले आहेत म्हणून पंतप्रधानांमध्ये आणि सैन्यांमध्ये जे नातं आणि जी आहे ना या तीनपट असलेला ह्या संजय राजाराम राऊतला कधीच कळणार नाही काल असं म्हटलं होतं राऊत त्यांनी मोदी म्हणजे रद्द केलेली दोन हजाराची नोट तर भावनकडे म्हणजे कालबाह्य झालेला गू पैसा काल त्याच्यावर मी भाष्य केलेलं आहे माझी प्रश्न त्याच्यावर होती सुप्रियासाठी असं आहे म्हणजे अडीच वर्ष आघाडीचं सरकार <laughs> अब्की बार वसुली सरकार होत का कारण का वसुली केल्याशिवाय त्यांच्या सरकारने काही दुसरं केलं नाही एवढं वसुली केली की के सुप्रिया ताईंच्या पक्षाचे एक नेते जे राज्याचे तेव्हा गृहमंत्री पण होते त्याला जेलमध्ये जायला लागलेलं ला। म्हणून कोण कायद्याची सुव्यवस्था व टीका करता यावर थोडा विचार करून चुकण्या जरा धरं